मध्य विधानसभा नाशिक इथं घर क्रमांक तीन हजार आठशे एकोणतीस या घरामध्ये आठशे तेरा मतदारांची नोंद आहे पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात बूथ क्रमांक तीस मध्ये घर क्रमांक दोनशे सव्वीस या घरात आठशे एकोणसत्तर मतदारांची नोंद आहे त्या मतदारसंघामध्ये आठ मध्ये चारशे मतदार आहेत ज्यांच्या घरासमोर फक्त डॅश आहे म्हणजे घर नंबर डॅश आहे आम्ही सर्व विरोधी पक्ष महाराष्ट्रातले काल <coughs> चीफ इलेक्शन कमिशन महाराष्ट्राचे जे आहेत त्यांना भेटायला गेलो त्यांना आम्ही एक निवेदन दिलं आणि निवेदनात त्यांना आम्ही महाराष्ट्रातल्या ज्या मतदार यादी आहेत त्याच्यातल्या अनंत चुका दाखवलो अनंत चुका दाखवल्यानंतर त्या ठिकाणी सीओ यांनी आम्हाला असं आश्वासित केलं की केंद्रीय निवडणूक आयोगाला तुमचं हे सगळं म्हणणं आम्ही पाठवतो या दुरुस्त करण्यासाठी आम्ही लवकरात लवकर दोकर सुरुवात करू दुसऱ्या बाजूने महाराष्ट्र निवडणूक आयोग जो आहे राज्य निवडणूक आयोग त्यांच्या काही जबाबदाऱ्या आहेत असं त्यांनी सुचवल्या म्हणून आज त्यांचे प्रश्न आणि दोघांचे प्रश्न म्हणून आज, आज आम्ही त्यांची भेट घेतली कालच्या प्रमाणे सर्वच विरोधी पक्ष नेते त्या ठिकाणी गेले काही महत्वाचे एव्हिडन्सेस आम्ही दाखवले काही पुरावे त्यांना दाखवले आणि त्या पुराव्याच्या सहित आम्ही आज त्यांना काही माहिती दिली या कुलाव्याच्या बरोबरच आम्ही त्यांना पत्रही दिलेलं आहे पत्र देत असताना मतदार यादीत मोठ्या प्रमाणात मतदारांचे पत्ते अपूर्ण चुकीचे घातलेले आहेत घर क्रमांक चुकीचे आहेत तसेच प्रत्यक्षात संबंधित व्यक्ती त्या मतदार यादीत नोंद आहे की त्या पत्त्यावर राहत नाही मी काही उदाहरणं त्यांना दिली त्यामध्ये मध्ये त्या जे मतदार आहे मुलबाड मतदारसंघामध्ये त्या मुलबाड मतदारसंघामध्ये बूथ क्रमांक आठ मध्ये चारशे मतदारांचं एक घर आहे हा चारशे मतदार आहेत की ज्यांच्या घरासमोर फक्त डॅश आहे म्हणजे घर नंबर डॅश आहे बड्डेरा विधानसभा मतदारसंघ बूथ नंबर दोनशे अकरा वरती चारशे पन्नास मतदारांचं घर क्रमांक शून्य लिहिलेलं आहे कामठी दुबार मतदार नोंदवण्यात आलेले आहेत म्हणजे एका व्यक्तीला आठ आठ पाच पाच चार चार वेळा मतदानाचा हक्क दिलेला आहे एपिक नंबर एकच असतो अशी हो आजपर्यंत आपल्या सगळ्यांची खात्री होती पण मतदार याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या एपिक नंबरची माणसं आम्ही त्यांना निदर्शनाला आणून दिली त्यामुळं नाला सोपारा मतदारसंघामध्ये ना सुषमा गुप्ता या महिलेच नाव एपीक वेगळ्या एपिक नंबर आयडी सह सहा वेळा नोंदवलेलं आहे आणि आपणच बारा ऑगस्टला विविध न्यूज चॅनलने माध्यमांमध्ये पुराव्यासह हे दाखवलं बारा ऑगस्टला आपण दाखवलं दुपारी तीन वाजता आमच्या पक्षाने आमच्या कार्यकर्त्यांनी तपासलं आपण म्हणतो की वस्तुस्थिती यादी या ऑनलाईन आणि सहा वाजता मात्र ती सगळी नावं या बाईंची म्हणजे या श्रीमती गुप्ता जे आहेत त्यांचं नाव ते त्या ठिकाणाहून काढण्यात आलं आमचा प्रश्न हा आहे की आपण न्यूज चॅनलच्या मार्फत एक बातमी दाखवतात दुपारी तीन वाजता या महिलेचे फोटो आणि एव्हिडन्स तुम्ही टेलिव्हिजनवर दाखवता तर सकाळी दुपारी तीन ला ती नाव असतात सहा नाव जातात आमचा प्रश्न आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेला आहे की ही नावं कुणी काढली कुणी त्यावर तक्रार केली तक्रार कधी करण्यात आली आणि कोणी स्थळ पाहणी केली आणि हे फोटो एकाच महिलेचे आहेत याच व्हेरिफिकेशन करण्याच्या कुणी नावं काढली आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे ला की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय आयोगाचा सर्व हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला आहे आणि दुसरा कोणीतरी परस्पर या मतदार याद्यांमध्ये नावं घालतो मतदार याद्या उघड झाल्या की नावं काढतो राज्य निवडणूक आयोग असो किंवा केंद्रीय निवडणूक आयोग यांच्या हातात काही नाही आहे कुणीतरी बाहेरच ही सिस्टीम ऑपरेट करत आहे असा याचा अर्थ आहे आम्ही त्याचबरोबर त्यांना हे दाखवलं की एकाच पत्त्यावर अनेक नोंदणी आहेत आता मध्य विधानसभा नाशिक इथं घर क्रमांक तीन हजार आठशे एकोणतीस या घरामध्ये आठशे तेरा मतदारांची नोंद आहे पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात रूप क्रमांक तीस मध्ये घर क्रमांक दोनशे सव्वीस या घरात आठशे एकोणसत्तर मतदारांची नोंद आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दर तासाला मतदार यादी जाहीर होते किती पुरुषांनी मतदान केलं किती महिलांनी मतदान केलं हे दर तासाला जाहीर होत विधानसभेला या सिस्टीम पूर्ण मोडण्यात आल्या आणि संध्याकाळी पाच नंतर कुणी किती मतदान केलं हे कधीच जाहीर करण्यात आलं नाही एकदम दुसऱ्या ना तिसऱ्या दिवशी फायनल टॅली जाहीर करण्यात आली हे पारदर्शकतेच्या प्रक्रियेच्या विरोधात आहे आणि आम्ही विधानसभेला ज्या मतदार याद्या पाहिल्या ज्या मतदान याद्याने हा निकाल आला त्याच मतदार याद्या जर स्थानिक स्वराज्य संस्था वापरल्या जाणार असतील तर हा प्रचंड घोळ तसाच पुढे चालू राहतोय आणि म्हणून आम्ही राज्य निवडणूक आयोगाला आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी सीओ हो यांना मागणी केली की या मतदार याद्या दुरुस्त केल्या पाहिजेत त्या दुरुस्त करा तुम्ही तीन दिवस चार दिवस वाढून उदत हे चालणार नाही किमान या मतदार याद्या पूर्ण तपासा जे त्या घरात राहत नाहीत त्यांची नावं त्यातून काढून टाका बोगस मतदान काढून टाका एक आमदार परवाच जाहीरपणाने सांगितलं त्यांनी वीस हजार मतदान मला बाहेरून आणावे लागले ते मी आणले आणि मग माझा विजय झाला हे विरोधी पक्षात असणारे आमदारच जाहीरपणाने सांगतायत याची नोंद घ्या हे आम्ही त्यांना सांगितलं